Hi YouTube family, Rani Dahiphale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पिझ्झा, घरीच बनवणार आहोत. त्यासाठी हे पहा, आपण सर्व व्हेजिटेबल कापून घेतले आहेत. कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, चीज घेतलेला आहे, लसूण वाटून घेतलेला आहे, काळ्या मिऱ्याची पूड घरी तयार करून घेतली, हे पिझ्झा टपिंग असे काय आपण मसाले पण घेतलेले आणि हे पास्त्यामध्ये आणि पिझ्झामध्ये टाकायचा दोन्ही पण मी सॉस घेतलेला आहे. थोडंसं आता पहिल्यांदा आपण तूप लावून घेऊ. हे इखतच मी बेस आणलेला आहे, पिझ्झा बेस. मस्तपैकी असं लावून घ्यायचं पूर्ण. आणि मी हे घरी आपल्या मस्तपैकी तव्यावरच तयार करणार आहे. आपल्या नॉनस्टिकच्या तव्यावर हे तयार करायचं आहे. हे पहा, सर्वज्ञ मधात आला.
हे बघ सॉस.
सर्वज्ञ मस्तपैकी बसून आहे, पाहू शकता तुम्ही. आणि थोडीशी आता आपण हे सँडविचचा ब्रेड टाकून घेऊ थोडं, मस्त आपल्याला फ्लेवर येईल खायला. आता हे शिमला मिरची मस्तपैकी ठेवून घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला ज्या ज्या भाजीपाला भाज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही ठेवून घ्या. मी शिमला मिरची, टोमॅटो, कांदा असं ठेवून घेत आहे तुमच्या आवडीनुसार.
पहा किती मस्तपैकी असं हे करून घेत आहे. मस्त कांद्याची पण असं सजावट करून घ्यायची आहे आपल्याला.
सॉस लावून गेला.
आता आपण टाकून घेतो वरतून काळ्या मिऱ्याची पूड.
तू.
हे पहा, थोडीशी किंचित आपण.